चला तर फ्रेंड्स, आपण चाललोय, इकडे चाललोय फिरायला. आपली बस आली. राखी घ्यायला आले, पण राखी गर्दी बघा, गर्दीच गर्दी, गर्दी. काय घेते? घेते की नाही घेते? टाइम लावते. ग्रीन धाग्यात पाहिजे. काय रेणूला काही लवकर राखी पसंत येत नाही आहे आणि म्हणून मी मी पण तिच्या संगती चालते, कारण मी पण माझ्या भावासाठी राखी बघते. जसं रेणू घेईल तसं मी पण घेईल, कारण रेणूची चॉईस जरा चांगली आहे ना ताई. रेणूची चॉईस थोडी चांगली आहे म्हणून बघते मी पण.
पंचवीस झाले ना एवढ्या
बघा किती गर्दी बघा गाईज.
बहिणीला पाहिजेत बावीस, मला बावीस.
अच्छा अच्छा, सगळे बावीस बावीस चालू आहे. राखीची ही चाळीस रुपयाला काय आहे?
ही चाळीस रुपयाला आहे.
ती छोटीशी तर आहे रुद्राक्ष. अच्छा, ही पण चाळीसला. अरे प्रोडक्ट्स प्रोडक्ट्स बघ तू घे. एवढी फिरवते ना मला, घेतच नाहीये लवकर लवकर. हे बघा आता आली आहे देवराखी घ्यायला. ही रेणू ना मला लय फिरवते लय फिरवते, पूर्ण थकून गेले. इकडे बघू शकता गर्दी झाली आहे. खूप भाव आहे खूप. ताई तर पूर्ण, ताईने पूर्ण शोधून टाकलं पण ताईला राखी भेटली नाही.
जशी पाहिजे तशी आहे ना.
चला मग आता घरी जाऊया. परत रिटर्न निघालो होता आम्ही घरी जायला.
एवढे महाग कोपऱ्यातला चाळीस आहे.
पंचेचाळीस पन्नास तीस वाला नाहीये नारळ आहे रेणू. तीस रुपयाला केवढा नारळ आहे? ओहो, पन्नास वाला. यो चाळीस वाला नको ना. गेले तिकीट काढायला. चला इकडे आपण आता तिकीट काढून घेऊया, नंतर जाऊया ट्रेननी. आज आपण ट्रेननं चाललोय ना म्हणून तिकीट काढायला आहे. रोज ऑटोने जातो आपण, पण आज म्हणजे चल तिकीट काढून घेऊ. आज आपण ट्रेनने जाऊया. बघा रेणू तिकीट काढ, ऑनलाईन तिकीट काढते रेणू. काढलं तिकीट? आज किती ट्रॅफिक आहे ग बाई. इकडे खाली आहे ना ताई.
नाही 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 नाही.
आता रेणू तिकीट काढणार आहे तर आपण जाऊन बघू शकतो आज किती रश आहे, कारण खूप शॉपिंग चालू आहे ना रक्षाबंधनची, तर खूप रश आहे बाबा म्हणून. चलो चलो, बघा सगळा दूर गर्दी. लवकर ये ये. फायनली पोहोचलो आम्ही इकडे.
नाही जाणार आहे ती दुसरी जाणार आहे, AC train जाणार आहे.
प्लेटफॉर्म क्रमांक चार पर खड़ी one two six one seven down Ernakulam Hazrat Nizamuddin Mangala Lakshadweep Express है.
आता आपण बसलो आहे ट्रेनमध्ये. बघू शकता कोणी मोबाईल हिसकून घेईन बाबा ट्रेन. तर चला मग आता आपलं उल्हासनगरचं तिकडे विठ्ठलवाडी विठ्ठलवाडी स्टेशन तिकडे येणार आहे. तर चला चला आता जाऊया बसमध्ये, रिक्षात बसून आपल्या घरी. रिक्षात आता आपण जाऊया घरी.